नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण ते लातूर या नवीन महामार्गाचा एक नवीन अपडेट बघणार आहोत. महामार्ग नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्ग आणि विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिका तिन्ही महामार्ग एकमेकांना जोडले जाणार आहे. संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
कल्याण ते लातूर अंतर पार करण्यासाठी किमान दहा तास लागतात, पण आता येत्या काही वर्षात हे अंतर केवळ चार तासात पार करता येईल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने कल्याण ते लातूर प्रवास सुखकर आणि अतिवेगवान करण्यासाठी चारशे पंचेचाळीस किलोमीटरचा द्रुतगती महामार्ग बांधण्याचा प्रस्ताव तयार केला आहे.
ज्यातील दळणवळण व्यवस्था मजबूत करण्यासाठी राज्यात पाच हजाराहून अधिक किलोमीटरच्या रस्त्याचे जाळे विणले जात आहे. एम एस आर डी सीद्वारे सुमारे चार हजार दोनशे सतरा किलोमीटर तर एन एच ए आयच्या माध्यमातून सुमारे एक हजार पन्नास किलोमीटरच्या रस्त्याची उभारणी करण्यात येत आहे. या प्रकल्पात कल्याण ते लातूर द्रुतगती महामार्गाचा पण समावेश आहे. कल्याणवरून लातूर गाठण्यासाठी किमान दहा तास लागतात.
बाब लक्षात घेता मुंबई ते लातूर प्रवासाचा वेग कमी करण्यासाठी आता कल्याण ते लातूर द्रुतगती महामार्ग बांधण्यात येणार असल्याची माहिती एम एस आर डी सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. हा द्रुतगती महामार्ग कल्याण येथून सुरू होऊन माळशेज घाटातून पुढे अहमदनगरला जोडला जाईल आणि मग पुढे बीड, मांजरसुबा, आंबेजोगाईवरून लातूर शहर आणि तेथून महाराष्ट्र कर्नाटक सीमेलगत नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाचे काम शक्य तितक्या लवकर सुरू करण्याची तयारी एम एस आर डी सीने केली आहे. शक्तिपीठ महामार्ग लातूरमधून जाणार आहे. लातूरमधील सिद्धेश्वर देवस्थान या महामार्गाद्वारे जोडले जाणार आहे. एकीकडे लातूरमधून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे तर दुसरीकडे कल्याण ते लातूर द्रुतगती महामार्गाची उभारणी केली जाणार आहे. हा द्रुतगती महामार्ग माळशेज घाटातून जाणार असल्याने त्यासाठी घाटात आठ किलोमीटरचा बोगदा बांधण्यात येणार आहे. त्याचवेळी मुंबई शहर आणि उपनगरवासियांना हा महामार्ग वापरता यावा यासाठी विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिका कल्याण ते लातूर महामार्ग जोडला जाणार आहे. तर या महामार्गासाठी अनपे अपेक्षित खर्च पन्नास हजार कोटी रुपये इतका आहे. आराखडा अंतिम झाल्यानंतर प्रकल्पाचा नेमका खर्च किती हे स्पष्ट होईल. राज्य सरकारची मान्यता मिळाल्यानंतर या प्रकल्पाचा आराखडा M S R D C तयार करणार आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्कीच सांगा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.